सोलापूर घरफोड्या करणाऱ्या संशयिताला अटक, अठ्ठावीस पॉईंट एक्केचाळीस लाखांचे सोने चांदी हस्तगत. सोलापूर शहरासह बारामती परिसरात घरफोड्या केलेल्या एका संशयिताला सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून घरफोड्यातून लांबविले गेलेले एकोणतीस तोळे सोने आणि अठरा किलो चांदी या किमती ऐवजासह गुन्ह्यात वापरली गेलेली मोटार व अन्य साहित्य असा सुमारे अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राजकुमार पंडित विभुते, वय बेचाळीस, राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर असे या घरफोड्याच्या गुन्ह्यातील आरोपीचे नाव आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील चौकात पहाटे संशयास्पदरित्या फिरताना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्यास हटकले. त्यास पोलिसी खाक्या दाखविताच त्याने जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या एका घरफोडीची कबुली दिली. नंतर पोलीस कोठडीत असताना त्याने मागील वर्षात आणखी पाच घरफोड्या केल्याची कबुली दिली. यात जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन, फौजदारी चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक आणि बारामती पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन याप्रमाणे घरफोड्यांची माहिती समोर आली आहे. या सर्व गुन्ह्यात तपास केलेले सोळा लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचे अडोतीस पॉईंट नऊ तोळे सोन्याचे दागिने, सहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे सतरा पॉईंट आठशे तीस किलो वजनाचे चांदीचे अलंकार व दागिने असा ऐवज हस्तगत करण्यात आला. तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटार आणि घरफोड्या करून लंपास केलेले सोन्याचे दागिने वितळवण्यासाठी वापरात असलेले यंत्र आणि अन्य साहित्यही जप्त करण्यात आले. याबाबतची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. हे घरफोड्यांचे गुन्हे उजेडात आणण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाने कामगिरी केल्याचे राजकुमार यांनी सांगितले.